नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये अनुच्छेद 142 अन्वये सर्वोच्च न्यायालयाला संपूर्ण न्याय करण्यासाठी जे असामान्य अधिकार दिलेले आहेत त्याच्यावरूनच असामान्य अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. भारत देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाला 14 प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नाच्या अनुषंगाने खरं तर त्यातल्या काही मुद्द्याच्या अनुषंगाने तामिळनाडूमध्ये जेव्हा राज्यपालाच्या भूमिकेवरून वाद निर्माण झाला आणि महाराष्ट्रात पण, की एका विशिष्ट कालमर्यादेमध्ये विधिमंडळाने केलेल्या कृतीचा निर्णय हा राज्यपालांनी द्यावा का देऊ नये आणि त्याच्याबद्दल मग तामिळनाडूच्या राज्यपालाच्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निवाडा दिला आणि राज्यपालाच्या भूमिकेबद्दल काही महत्त्वाच्या स्पष्टीकरणासह तो निवाडा होता. आता राष्ट्रपतींनी पुन्हा हेच विचारलं की तुम्हाला जे असामान्य अधिकार दिलेले आहेत ते पाहता ते खरोखरच असामान्य आहेत का? राष्ट्रपती आणि राज्यपालांना तुम्ही अशी कालमर्यादा घालून देऊ शकता का? आता हा एवढा घटनात्मकदृष्ट्या महत्त्वाचा विषय असल्यामुळं मी आपल्या महाराष्ट्रातले घटनाविषयक फार उत्तम अभ्यास असलेले अभ्यासक श्री Ulhas Bapat यांना चर्चेला बोलवलं. सर, तुमचं स्वागत आहे NDTVमध्ये. राईट. सो याचा जो संदर्भ मी आधी दिला त्याचा फारसा उहापोह न करता जो पहिलाच प्रश्न दिसतो आहे मला की ज्या प्रश्नामध्ये ही यादी तशी बरीचशी मोठी आहे, तर प्रश्न क्रमांक 1, भारताच्या राज्यघटनेतील अनुच्छेद 200 अंतर्गत राज्यपालासमोर विधेयक सादर झाल्यावर त्याच्यासमोर कोणते घटनात्मक पर्याय उपलब्ध असतात असं राष्ट्रपतींनी सर्वोच्च न्यायालयाला विचारलं.
काय या सगळ्या 14च्या 14 प्रश्नांची उत्तरं देण्याच्या आधी दोन गोष्टी तुमच्या प्रेक्षकांकरता क्लिअर करतो, म्हणजे पुढचं सोपं जाईल. एक म्हणजे कायद्याची शिडी असते. खालचा कायदा जो असतो विधानसभेचा असेल तो लोकसभेशी सुसंगत असावा लागतो, सुसंगत तो घटनेशी सुसंगत असावा लागतो. त्या सगळ्या गोष्टी कायदे काय किंवा सरकारची भूमिका काय ही राज्यघटनेशी सुसंगत असावी लागते आणि ती सुसंगत आहे की नाही हे तपासण्याचं काम सुप्रीम कोर्टाचं असतं. सुप्रीम कोर्ट, दुसरी गोष्ट लक्षात घ्या, is the final interpreter of the Indian constitution. तर ते सांगतील तो राज्यघटनेचा अर्थ होतो. आता या सगळ्या याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की अनेक लोकांकडनं ज्या अपेक्षा आहेत राज्यघटनेने केलेल्या, म्हणजे राज्यपालांकडनं आहेत, स्पीकरकडनं आहेत, इलेक्शन कमिशनकडनं आहेत, या पूर्ण होत नाही आहेत आणि ते अंपायरसारखं काम करत नाहीत असं त्यांच्यावर ऑब्जेक्शन घेतलं जातं. आता राज्यपालांचे ह्या प्रश्नाची उत्तरं द्यायच्या आधी लक्षात घ्या की 163 कलमाखाली अत्यंत स्वच्छ शब्दात म्हटलेलं आहे की there shall be a council of ministers with the chief minister at the head to aid and advise the governor. मग गव्हर्नरला त्याप्रमाणे वागायला पाहिजे. फक्त त्याला काही डिस्क्रिशनरी पॉवर्स दिलेले आहेत, पण त्या डिस्क्रिशनरी पॉवर्स राज्यघटनेमध्ये लिहिलेले आहेत की उदाहरणार्थ शेजारच्या केंद्रशासित प्रदेश त्याच्याकडे असेल तर त्याच्यासाठी या चीफ मिनिस्टरचा सल्ला लागत नाही.
किंवा अशा अनेक गोष्टी आहेत की 371 कलम पुढे ABCD जवळजवळ अनेक कलमं आहेत की ज्याच्याखाली त्यांना स्पेशल रिस्पॉन्सिबिलिटीज दिलेल्या आहेत. त्यामध्ये त्यांना चीफ मिनिस्टरचा सल्ला बंधनकारक नसतो किंवा राष्ट्रपती राजवट आणावी हे सांगणं राष्ट्रपतींना चीफ मिनिस्टरला विचारून करावं लागत नाही. असे काही मुद्दे आहेत. तर त्यामध्ये हा तुम्ही जो विचारलं कलम 200, हे त्याच्यामध्ये येऊ शकतं की एखादं विधेयक गव्हर्नरकडे दिलं की त्याच्यापुढे कुठले ऑप्शन्स आहेत, तर एक तर ॲसेंट करायचा, एक विथहोल्ड ॲसेंट करायचा किंवा पुनर्विचारासाठी ते परत पाठवायचं. हे तीन अधिकार आहेत.
मंजुरी तरी द्यायची किंवा ठेवून तरी घ्यायचं किंवा पुनर्विचाराला पाठवायचं.
परत पाठवायचं. आता पुनर्विचार करून जर का पुन्हा परत तेच विधेयक आलं तर त्याला संमती द्यावी लागते. तत्पूर्वी काही गोष्टी अशा आहेत की ज्यासाठी राष्ट्रपतींकरता ते राखून ठेवू शकतात, रिझर्व ठेवू शकतात. हाही त्याचा डिस्क्रिशनचा अधिकार आहे. प्रश्न असा आहे की किती वेळ, कारण ॲज सून ॲज पॉसिबल असं जर का राज्यघटनेत दिलेलं असेल तर त्याचा अर्थ सुप्रीम कोर्टाने अनेक निर्णयांमध्ये 3 महिने असा दिलेला आहे. आता तुम्ही जी केस सांगितलीत आत्ता तामिळनाडूची, याच्यामध्ये काही विधेयक वर्षानुवर्ष पडलेली आहेत. तेव्हा सुप्रीम कोर्टाने सांगितलं की 3 महिन्याच्या द्यायला पाहिजेत. तेच विधेयक जर का पुन्हा आलं संमत होऊन तर ते पुन्हा राष्ट्रपतींकडे पाठवता येणार नाही, मग त्याला संमती द्यावी लागेल. आणि ज्या यांना दिलेली नाही आहे, मला वाटतं रवी नावाचे गव्हर्नर होते, हां, त्यांनी जर का संमती दिली नसेल तर त्यांनी संमती दिली असं समजून त्याचं कायद्यात रूपांतर झालं असं आम्ही सांगतो. हे त्यांनी 142 कलमाखाली केलं फॉर कम्प्लीट जस्टिस. आता हा महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यांनी द्रौपदी मुर्मू यांनी विचारलेलाच आहे की 141 कलमाखाली सुप्रीम कोर्ट जे निर्णय देतं ते खालच्या कोर्टांवर बंधनकारक असतं. 142 खाली त्यांनी जी काही डिक्री असेल, ऑर्डर असेल दिलेली असते ती कम्प्लीट जस्टिस करता ते देतात आणि हा प्रचंड अधिकार सुप्रीम कोर्टाला दिलेला आहे.
एकच फक्त सांगा की what is the meaning of complete justice किंवा न्यायाचा पूर्ण अधिकार सर्वोच्च न्यायालयाला. मी पुढच्या दुसऱ्या
जेथे अस्तित्वात असलेला कायदा अपुरा असतो, पुरे पडत नाही, तिथे सुप्रीम कोर्ट स्वतःचा कायदा तयार करू शकतं.
बरं, म्हणजे विधिमंडळाच्या किंवा संसदेच्या अप्रोक्ष पण ते करू शकतं.
इवन कॉन्स्टिट्यूशनच्या सुद्धा, म्हणजे जे हे इन्व्हॉल्ड असेल, म्हणजे जे स्पष्ट लिहिलेलं नाही पण जे हां करू शकतं, इंटरप्रिटेशन करू शकतं.
ही मोठीच गोष्ट आहे. त्याचं इंटरप्रिटेशन करून. ओके, मग याच्यापूर्वी असं झालेलं आहे की स्वतः सुप्रीम कोर्टाने कायदे बनवलेत
नाही असं खूप. आता उदाहरणार्थ याला ज्युडिशियल ॲक्टिव्हिजम म्हणतात काही कायदे पंडित, हां, ओव्हररीच पण म्हणतात.
किंवा अधिक्षेप म्हणतात की मराठीमध्ये.
तर आता उदाहरणार्थ एखादा कायदा घटनेने समजा एखादी घटना दुरुस्ती झाली तर ती 2/3 मेजॉरिटीने लोकसभा राज्यसभेत झालेली असते, म्हणजे सर्व प्रतिनिधींचं त्याला एकमत आहे असं धरलं तर ती घटना दुरुस्ती बेसिक स्ट्रक्चरमध्ये बसत नाही म्हणून घटना बाह्य ठरवणं हा अधिकार जो आहे हा सुप्रीम कोर्टाने स्वतः निर्माण केलेला अधिकार आहे. हा अमेरिकेच्या राज्यघटनेत सुद्धा सुप्रीम कोर्टाला अमेरिकेच्या नाही आहे, म्हणजे भारतामध्ये आहे.
तो फक्त भारतावर.
आणि हे पुन्हा लक्षात घ्या की प्रत्येक देशाचा कायदा हा इव्हॉल्व्ह होत असतो, थोडी कॉपी केलेली असते पण शेवट तो स्वतः इव्हॉल्व्ह होत आलेला असतो. त्यामुळे भारतामध्ये सुप्रीम कोर्टाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचं सोपं कारण आहे की बाकी देशांमध्ये, आता अमेरिका आहे तर दोन पक्ष आहेत, म्हणजे दोन्ही पक्षांचं एकमत झाल्याशिवाय 2/3 मेजॉरिटी येऊच शकत नाही. इथे तसं नाही आहे. इथे बरेचदा असं होतं की अनेक लोक विरुद्ध असताना घटना दुरुस्ती झालेली असते.
ठीक सर, आपल्याला विषयांतर नको म्हणून आणि मग 2 आणि 3 हे दोन्ही प्रश्न जे द्रौपदी मुर्मू यांनी विचारले ते मी एकत्रित विचारतो. दुसरा प्रश्न आहे राष्ट्रपतींचा सर्वोच्च न्यायालयासाठी. अनुच्छेद 200 अंतर्गत विधेयक सादर झाल्यावर राज्यपालांनी त्यांच्याकडे असलेल्या पर्यायाचा वापर करताना मंत्रिमंडळानं दिलेल्या सल्ल्याचे पालन करणे आवश्यक आहे का? आणि ह्याला जोडूनच तिसरा, कारण त्याच्याशीच तो जोडून आहे म्हणून, अनुच्छेद 200 अंतर्गत राज्यपालांनी घटनात्मक अधिकारांचा वापर केल्यास तो न्यायालयीन फेर आढाव्याचा म्हणजे जस्टिसेबल कक्षेत येतो का?
तर पहिल्याचं उत्तर तर सोपंच आहे की घटनेत इतकं स्वच्छ लिहिलेलं आहे की ॲसेंट द्या किंवा तो विथहोल्ड करा किंवा परत पाठवा. आणि परत पाठवल्यावर तेच विधेयक पुन्हा पास झालं त्याला संमती द्यायला पाहिजे. किती वेळात द्यायला पाहिजे हे काही राज्यघटनेत ॲज सून ॲज पॉसिबल म्हटलेलं आहे. त्याचं इंटरप्रिटेशन सुप्रीम कोर्टाने केलं आहे की 3 महिन्यात ते द्यायला पाहिजे. तर यात मला स्वतःला काही चूक दिसत नाही, कारण असं अनेकदा होतं. आता अँटी डिफेक्शन लॉ खाली जेव्हा सुप्रीम कोर्टाने स्पीकरकडे दिलं महाराष्ट्रामध्ये की ॲज सून ॲज पॉसिबल, त्यावेळी नार्वेकर साहेबांनी 6 महिने काहीच केलं नाही. तेव्हा पदाचा दुरुपयोग केला जातो, जसाच इथे गव्हर्नरकडनं पदाचा दुरुपयोग केला झाला असं इंटरप्रिटेशन सुप्रीम कोर्टाने केलेलं आहे.
नाही, पण सुप्रीम कोर्ट याच्यामध्ये जे 3 आणि 4 किंवा 2 आणि 3 प्रश्न विचारले तर त्याचं घटनेमध्ये अपेक्षित असलेलं उत्तर हे आहे की ते स्वतःचं इंटरप्रिटेशन करू शकतात, but it has to be done in a limited time period.
आता एक फक्त आहे जे इथे विचारणा झालेली नाही, परंतु अनेक घटना तज्ज्ञांचं असं मत आहे.
पण इथे असं म्हटलं की मंत्रिमंडळानं दिलेल्या सल्ल्याचं पालन करणं बंधनकारक आहे का?
आहे आहे 100% आहे. अनलेस डिस्क्रिशनरी पॉवर्समध्ये येत असेल तर नाही आहे, पण नाहीतर सर्व बाबतींमध्ये मंत्रिमंडळ जे सांगेल, कारण राज्यपाल हा नॉमिनल हेड आहे, प्रत्यक्ष जी अधिकार आहेत ते चीफ निवडून आलेल्या लोकांकडे आहेत, हा नॉमिनेटेड आहे. आणि हा नॉमिनेटेडसुद्धा कसा आहे, तो राष्ट्रपतींनी नॉमिनेट केलेला आहे. राष्ट्रपती कोणाचं ऐकतात तर पंतप्रधानांचं ऐकतात.
पंतप्रधान.
त्यामुळे गव्हर्नरला नेमणं आणि गव्हर्नरला काढून टाकणं ह्या दोन्ही गोष्टी पंतप्रधानांच्या हातात असल्यामुळे पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार किंवा सुप्रीम कोर्टाचंच वाक्य वापरायचं झालं तर बरेचसे राज्यपाल हे केंद्र सरकारचं नोकर असल्यासारखं वागतात. त्यांनी तसं वागू नये. त्यांनी जी घटनेत शपथ घेतलेली 159 कलमाखाली की मी घटनेचं प्रिझर्व प्रोटेक्ट करीन राज्यघटना, त्याचं पालन करायला पाहिजे असं सुप्रीम कोर्ट म्हणत आहे.
तिसरा आणि चौथा प्रश्न, तिसरा विचारून झालाय पण चौथा त्याच्याशीच निगडीत आहे.
की राज्यघटनेतील अनुच्छेद 361 हा अनुच्छेद 200 अंतर्गत राज्यपालांनी केलेल्या कृतीवर न्यायालयीन पुनरावलोकनास संपूर्णतः बंदी घालतो का?
नाही, कसं आहे, हे 361 कलम जे आहे त्याचे दोन भाग करू आपण. एक असा आहे की राज्यपालांनी घेतलेला जो निर्णय आहे तो जस्टिसेबल आहे का, म्हणजे कोर्टात जाता येईल का? तर त्याचं उत्तर आत्ताच्या केसमध्ये
या रवीच्याच केसमध्ये कोर्टात गेलेलं
हां, याच्यात त्यांनी दिलं आहे की ये काही घेईल घेता. दुसरा जो प्रश्न, दुसरा भाग जो आहे तो क्रिमिनल प्रोसिडिंग त्यांच्या विरुद्ध करता येईल का, तर नाही करता येणार.
राज्यपालांच्या.
हां, राज्यपाल प्रेसिडेंट दोघांच्याही बाबतीत जोपर्यंत ते पदावर आहेत तोपर्यंत त्यांच्यावर क्रिमिनल केस घालता येणार नाही. सिव्हिल त्यांनी व्यक्तिगत कारणाकरता सिव्हिल केस घालता येईल, पण त्यालाही बरेच अडचणी आहे, म्हणजे त्यालाही बऱ्याच अटी घातलेल्या आहेत, परंतु अटक तर करता येणारच नाही, क्रिमिनल केस करता येणार नाही. हा दुसरा भाग झाला त्याचा 361चा.
राईट. आता प्रश्न पाचवा, जर राज्यघटनेत विशिष्ट कालमर्यादा किंवा राज्यपालांनी अधिकार कसे वापरावेत याविषयी स्पष्ट मार्गदर्शक तत्वे दिली नसतील, जे नाहीच आहेत, पण तुम्ही म्हणालात की काही विशिष्ट काळात त्यांनी करणं ॲज सून ॲज पॉसिबल, तर न्यायालयीन आदेशाद्वारे राज्यपालांच्या अधिकाराच्या वापरासाठी वेळ मर्यादा व प्रक्रिया निश्चित करता येईल का?
हे आपलं दुर्दैव आहे की आपली लोकशाही इव्हॉल्व्ह होत नाही आहे, प्रथा परंपरा निर्माण होत नाही आहेत. वास्तविक ही प्रथा निर्माण व्हायला पाहिजे होती की 3 महिन्यामध्ये त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे. जे करत नाही आहेत एक्झिक्युटिव्ह अँड लेजिस्लेचर, ते करा असं सांगण्याची जबाबदारी सुप्रीम कोर्टावर लादली जाते. ते ज्युडिशियल ॲक्टिव्हिजम नाही आहे. लेजिस्लेचर आणि एक्झिक्युटिव्ह त्यांची कामं नीट करत नाही आहेत म्हणून ज्युडिशरीला त्याच्यात उडी घ्यावी लागते. तेव्हा ही प्रथा परंपरा व्हाय. आता उदाहरणार्थ इंग्लंडमध्ये जो स्पीकर ज्याच्याकडे बघेल तो मनुष्य फक्त बोलत राहतो, बाकी सगळे खाली बसतात. ही प्रथा परंपरेचा भाग आहे, काही लिहिलेलं नाही आहे असं. तसं
पण इथे राष्ट्रपतींनी असं विचारलं की समजा त्या प्रथा आणि परंपरा नसतील, पण बाय डिफॉल्ट, बाय कॉन्स्टिट्यूशन तुम्हाला न्यायालयाला राज्यपालांच्या अधिकारात अधिक्षेप करता येतो का?
अगदी बरोबर आहे, कारण शेवट राज्यघटनेचं इंटरप्रिटेशन करण्याचा फायनल अधिकार सुप्रीम कोर्टाकडे आहे.
सुप्रीम कोर्ट करता येऊ शकता.
त्यामुळे सुप्रीम कोर्ट हां नाही
म्हणजे राहुल नार्वेकरला ते सांगू शकतात की विशिष्ट काळात करा,
निश्चितच सांगू शकतात, किंवा संसदेने त्याच्यावर कायदा करावा, तो संसदेच्या हातात आहे, त्यांनी कायदा करावा की 3 महिन्याच्या आत करावा किंवा घटना दुरुस्ती करावी.
म्हणजे राज्यपालांच्या अधिकारात हस्तक्षेप करता येतो.
हे जोपर्यंत ते घटना दुरुस्ती करत नाहीत किंवा कायदा करत नाहीत तोपर्यंत सुप्रीम कोर्टाला गाईडलाईन्स देता येतील, यात अजिबात शंका नाही.
राईट. सहावा प्रश्न, अनुच्छेद 201 अंतर्गत राष्ट्रपतीने घटनात्मक विवेकाचा वापर केल्यास तो न्यायालयीन फेर आढाव्याचा कक्षेत येतो का? म्हणजे इथे आता राष्ट्रपतीबद्दल प्रश्न आहे.
हो, पण इथेही आत्ताच्या केसमध्ये त्यांनी घेतलंच आहे, त्यांनी सूचना दिल्याच आहेत, म्हणजे ते येतं असं सुप्रीम कोर्टाने गृहीत धरलं आहे. इथे एक गोष्ट मी क्लिअर करतो, की घटनात्मक ज्यावेळी एखादा प्रश्न असतो त्यावेळी घटनापीठ हे 5 जजेसचं असावं लागतं. तेव्हा खूप घटना तज्ज्ञांचं मत असं आहे की आत्ता पारडीवाला आणि महादेवन यांनी दोघांनी जो हा निर्णय दिला आहे त्यांनी तसा न देता तो 5 जजेसकडे रिफर करायला पाहिजे होता.
पण आता रेफर केला सुप्रीम कोर्टाने.
हो, पण त्याचा निर्णय नाही ना आलेला अजून. तर त्यामुळे हे जे 2 जजेसच म्हणतात सुप्रीम कोर्टाचं म्हणजे घटनेचं इंटरप्रिटेशन करतायत, हा थोडा प्रश्नास्पद प्रश्न आहे असं खूप जणांना वाटतंय, मलाही तसं वाटतंय.
पण मग राष्ट्रपतींच्या अधिकारामध्ये जसं राज्यपालांच्या करता येतं तसं तुमच्या मते घटनेप्रमाणे Supreme Court can intervene in the rights of the president, बरोबर?
हो हो हो, जे राज्यपालांना लागू होतं तेच प्रेसिडेंटला लागू होणार.
तेच ते. आता 7, 8, 8 आणि 9 हे तिन्ही प्रश्न एकत्रित आहेत आणि थोडेसे मोठे आहेत, त्यामुळे आपण जरा टप्प्याटप्प्याने मला काय म्हणायचं ते प्रेक्षकांना सांगतो. 7वा, 8वा आणि 9वा, जर राष्ट्रपतीसाठी वेळ मर्यादा व अधिकार कसे वापरावेत याबाबत राज्यघटनेत स्पष्टता नसेल तर न्यायालय न्यायिक आदेशाद्वारे राष्ट्रपतीच्या विवेकाधीन अधिकारावर वेळ मर्यादा व प्रक्रिया निश्चित करू शकते का, जे राज्यपालाबद्दल केले तो हा एक प्रश्न. 2, जेव्हा राज्यपाल एखादे विधेयक राष्ट्रपतीकडे सादर करतील तेव्हा राष्ट्रपतींनी अनुच्छेद 143 अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला घ्यावा लागतो का? सर, मला वाटतं 10वा प्रश्न आपण स्वतंत्र विचारू.
हो, नाही, तो याचं उत्तर मी लगेचच देतो की 143 खाली सल्ला घ्यावा का घेऊ नये हा प्रेसिडेंटचा प्रश्न आहे.
8 आणि 9
ते घ्यायलाच पाहिजे असं व्यक्तिगत मला वाटत नाही.
असं बंधन नाही.
यांनी म्हटलं आहे तसं, सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे या 2 जजेसनी, परंतु मला व्यक्तिगत तसं वाटत नाही.
राईट. आणि आधीचा जो मुद्दा होता की जेव्हा राज्यपाल एखादे विधेयक राष्ट्रपतीकडे सादर करतात तेव्हा राष्ट्रपतींनी अनुच्छेद 143 अंतर्गत नाही वापरा, जर राष्ट्रपतीसाठी वेळ मर्यादा व अधिकार कसे वापरावे त्याबाबत राज्यघटनेत स्पष्टता नसेल तर राष्ट्रपतीच्या जे काही त्यांचा विवेक आहे त्याच्या अधिकाराची वेळ प्रक्रिया आणि त्याची कालमर्यादा निश्चित करता येते का?
नाही, मी पुन्हा तुम्हाला सांगितलं तसं की ही प्रथा परंपरा पाडायला पाहिजे होती, ती पाडलेली नाही, त्यामुळे सुप्रीम कोर्टाला तिथे इंटरव्हेन्शन करावं लागतं आहे. 3 महिन्यात हा निर्णय द्यायला पाहिजे, हे उघड आहे अगदी. तुम्ही 5 वर्षांनी दिलात तो उपयोग काय त्या गोष्टीचा?
राईट.
तेव्हा ॲज सून ॲज पॉसिबलचा योग्य तो अर्थ जो सामान्य माणसाला वाटतो तो तिथे लावला गेला पाहिजे. त्या प्रथा परंपरा पडल्या नाहीत हे आपल्या लोकशाहीचं दुर्दैव आहे.
पुढचा प्रश्न, अनुच्छेद 200 आणि 201 अंतर्गत राज्यपाल व राष्ट्रपती यांचे निर्णय कायदा अंमलात येण्यापूर्वी न्यायालयीन पुनरावलोकनासाठी खुले आहेत का?
आता एक यातलं बेसिक तत्त्व सांगतो की जोपर्यंत एखादं बिल असतं त्या बिलच्या विरुद्ध सुप्रीम कोर्ट म्हणजे कोर्टाकडे जाता येत नाही. तो कायदा झाला तर तो कायदा राज्यघटनेत बसतो की नाही, सुसंगत आहे की नाही, यासाठी जाता येतं सुप्रीम कुठल्याही कोर्टाकडे. जोपर्यंत ते विधेयकच आहे तोपर्यंत that is the property of the legislature, त्याच्या विरुद्ध जाता येत नाही सुप्रीम. हा जनरल तत्व आहे. आता इथे काय झालं आहे की इथे तो प्रश्न नाही आहे, इथे त्याला संमती देण्यात उशीर लावतायत राज्यपाल, हा प्रश्न आहे. आणि त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने सांगितलं की 3 महिन्यात ते द्यायला पाहिजे. ते त्या कायद्याबद्दल काही बोलत नाही आहेत.
पण कायदा अंमलात येण्यापूर्वी त्याचं पुनरावलोकन, समजा आज 1 जानेवारी 2025ला कायदा मंजूर झाला, तो प्रत्यक्षात अंमलात त्या क्षणापासून येतो की पुढं काही?
नाही, जोपर्यंत कायदा झालेला नाही तोपर्यंत त्याला तो घटनेत बसतो की नाही हे बघता येत नाही. हे अगदी स्वच्छ आहे, म्हणजे हे एस्टॅब्लिश्ड आहे.
पुढचा प्रश्न, कायदा होण्यापूर्वीच न्यायालयाने विधेयकाच्या मजकुरावर सुनावणी घेणे आणि निर्णय देणे योग्य आहे का? मला त्याचं उत्तर तुम्ही दिलं आहे, it cannot be possible.
दिलं की नाही, ते शक्य नाही आहे, परंतु त्याला किती वेळात गव्हर्नरनी ॲसेंट द्यायचा याच्यावर चाललेलं आहे, त्याच्यावर 3 महिन्याचं बंधन घातलेलं आहे.
पण हा नाही, पण मला असं वाटतं की ह्याचा जो पट आहे तो राष्ट्रपतीने अधिक व्यापक केला आहे.
हां,
तो राज्यपाल आणि राष्ट्रपतीच्या अधिकाराबरोबरच काही उपप्रश्न पण त्यांनी निर्माण केले. जसा हा उपप्रश्न आहे की कायदा मंजूर व्हायच्या प्रक्रियेच्या दरम्यान समजा तो मसुदा आला, आता समजा अवकाफबद्दलची चर्चा सुरू आहे, तो राज्यसभेची कमिटी बनलेली आहे आणि त्याच्यात बरेच मुद्दे येतात, तो तुमच्या मते मसुदा जेव्हा तयार होतो तेव्हा त्याची पुनरावलोकन न्यायालय करू शकत?
बरोबर आहे. नाही, नाही, कायदा झाल्यावरच करता येते.
10वा प्रश्न, राज्यघटनेतील अनुच्छेद 142 अंतर्गत राष्ट्रपती किंवा राज्यपालांनी घेतलेल्या घटनात्मक निर्णयांची किंवा आदेशाची कोणत्याही प्रकारे पुनर्स्थापना किंवा बदल करता येतो का?
नाही, तिथे ते वर्डिंग फार सोपं आहे की त्याचं ते घटनेत बसतं की नाही हे ठरवण्याकरता कायदा नसेल समजा तर for complete justice Supreme Court काही डायरेक्शन देऊ शकतं किंवा इंटरप्रिटेशन करू शकतं. जे या ठिकाणी केलं आहे की गव्हर्नरनी ॲसेंट दिलेला नसताना सुद्धा तो कायदा झाला असं गृहीत धरायचं, हे कम्प्लीट जस्टिस करता 142 खाली सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे. तर आता सुप्रीम कोर्ट हे ओव्हररीच करताय की नाही याचं उत्तर स्वतः सुप्रीम कोर्टाचे 5 जजेस जेव्हा हे जाईल सुप्रीम कोर्टाकडे ते देतील. आत्ता याच्यावर मला वाटतं नाही बोलता येणार.
11वा प्रश्न, राज्यघटनेतील अनुच्छेद 200 अंतर्गत राज्यपालांची संमती मिळाली नसतानाही राज्य विधिमंडळाने केलेला कायदा कायदेशीररित्या अंमलात आला आहे असं मानता येईल का? तर हे रवीच
तसं आलं आहे असं यांनी सांगितलंच आहे की जे 3-4 महिने होऊन गेलेत आणि अडवून ठेवलेत गव्हर्नरनी कायदे, ते पास झाले असं गृहीत धरा, डीम टू बी लॉज असं सुप्रीम कोर्टाने त्याच्यात म्हटलं आहे. त्यामुळे ते झालेत कायदे आता, पण ते आता झालेत की नाही सुप्रीम कोर्ट पुन्हा याच्यात ठरवेल. हा जो रेफरन्स आला 143 खाली
पण हे खूप इंटरेस्टिंग नाही आहे का की सेवा हमी कायदा जसा आपल्याकडे आहे, it is deem की समजा तुम्ही महानगरपालिकेकडं बांधकाम परवाना मागितला आणि तो विशेष स्टिप्युलेटेड टाइम फ्रेममध्ये नाही झाला 30 दिवसामध्ये, तर तो तुम्हाला मिळाला आहे असं गृहीत धरून तुम्ही बांधकाम सुरू करावं असं तो कायदा म्हणतो. तर ह्या केसमध्ये इतकं सोपं आहे की राज्यपालांनी मंजूर नाही केलेला पण तुम्ही करू शकता.
डीम, हां, त्याला बरीच मुदत दिलेली आहे, त्यामुळे डीम्ड टू बीचा अर्थच तो आहे की त्यांनी नाही दिली तर तो कायदा झाला असं गृहीत पण हे सुप्रीम कोर्टाने फक्त या बाबतीत सांगितलं आहे.
ओके, आधी नाही म्हटलेलं पाहिजे,
अनेक राज्यांमध्ये असे पडू नयेत खटले, त्याला नाही, हे फक्त या तमिळनाडूला लागू आहे आता.
पण आता तो एकदा जजमेंट आल्यानंतर इटसेल्फ लॉ, मग आता तो पुढच्या कुठल्याही प्रकरणात रेट्रोस्पेक्टिव्ह नाही पण पुढे होऊ शकतो.
ते हो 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 मग ते प्रेसिडेंट होऊ शकतो.
राईट.
येस.
12वा मुद्दा, राज्यघटनेतील अनुच्छेद 145 कंसामध्ये 3 मधील तरतुदीनुसार जर एखाद्या प्रकरणात घटनात्मक विधींची गंभीर व्याख्या अपेक्षित असेल तर ती किमान 5 न्यायमूर्तीच्या खंडपीठाकडे पाठवणे अनिवार्य आहे का?
मी तुम्हाला मगाशीच सांगितलं हा प्रश्न की हे आत्तासुद्धा हे दोन जजेसनी जे निर्णय दिला, मला व्यक्तिगत असं वाटतं की तो निर्णय न देता त्यांनी ते तिथेच 5 जजेसकडे पाठवायला पाहिजे होतं. कारण घटनेचं इंटरप्रिटेशन करायचं असेल, कॉन्स्टिट्यूशन बेंच करायचं असेल तर मिनिमम 5 जजेस लागतात, हे तो उघड आहे अगदी.
13वा प्रश्न, राज्यघटनेतील अनुच्छेद 142 अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार फक्त प्रक्रियात्मक कायद्यापुरते मर्यादित आहेत का? एक, की त्या अंतर्गत असलेल्या अधिकारांचा वापर करून अस्तित्वात असलेल्या कायद्याच्या तरतुदीविरुद्ध किंवा विसंगत असे आदेश देता येऊ शकतात? म्हणजे इथं ॲब्सोल्यूट पॉवर जे 142 अन्वये दिलेली त्याचं इंटरप्रिटेशन मागितलंय.
कसं आहे, कायद्यामध्ये थोडा वेळ जास्त लागेल याला.
हरकत नाही.
प्रोसिज्युरल लॉ आणि सबस्टँटिव्ह लॉ असे दोन भाग असतात. सबस्टँटिव्ह लॉ म्हणजे प्रत्यक्ष ज्यांनी न्याय मिळणार आहे ते, आणि प्रोसिजर म्हणजे त्याच्या तो न्याय मिळवण्याकरता जे प्रोसिजर करावं लागतं ते. आता इथे आपल्या इथे काय होतं की प्रोसिजर जो आहे त्याचा दुरुपयोग बरेचदा केला जातो. आणि आत्ताच्या सिसोदियाच्या खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टानेच असं म्हटलं आहे की प्रोसिजर जो आहे तो that is the handmaid, not the mistress of justice. तेव्हा तुम्हाला जो सबस्टँटिव्ह लॉचं इंटरप्रिटेशन करायचं आहे त्याला प्रोसिजरल लॉनी मदत केली पाहिजे, म्हणजे ते तिथनं पळवाटा काढण्याचं शोधायचं नाही आहे असं सुप्रीम कोर्टाने स्वतःच सांगितलेलं आहे. त्यामुळे ज्या प्रोसिज्युरल लॉचा दुरुपयोग जो भारतात होतो तो होऊ नये असं सुप्रीम कोर्टाची इच्छा दिसते.
राईट. मग विसंगत असलेले आदेश सर्वोच्च न्यायालय देऊ शकतं का? की आधीची जजमेंट्स वेगळी आलेली आहेत आणि now it has to be
निश्चित नाही, आपण खूप खोलात नको जायला. मी एवढंच फक्त सांगेन की प्रोसिजरचा जर का चुकीचा उपयोग कोणी करत असेल तर ते सुप्रीम कोर्टाला थांबवता येईल.
okay येतं. ओके. शेवटचा प्रश्न, राज्यघटनेतील अनुच्छेद 131 व्यतिरिक्त केंद्र व राज्य सरकारातील वादावर निर्णय देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयास कोणताही अन्य अधिकार नाही का?
नाही, कसं असतं, 131 तुम्ही जे म्हणालात ते ओरिजिनल ज्युरिस्डिक्शन जे आहे सुप्रीम कोर्टाचं, म्हणजे केंद्र आणि राज्य यातला वाद असेल, केंद्र आणि राज्य एका बाजूला आणि राज्य एका बाजूला असा वाद असेल, किंवा राज्य आणि राज्य याच्यात वाद असेल तर ते डायरेक्ट सुप्रीम कोर्टाकडे जातं. सुप्रीम कोर्टाचं ओरिजिनल ज्युरिस्डिक्शन आहे. तेव्हा याच्या व्यतिरिक्त जाता येतं का? ते आत्ताच्या केसमध्ये ते गेलेलेच आहेत, म्हणजे सुप्रीम कोर्ट इतरही डायरेक्ट घेऊ शकतं हे निश्चित झालेलं आहे. अर्थात एक आणखी एक शेवटचं सांगतो तुमच्या प्रेक्षकांकरता की 143 कलमाखाली हा जो सल्ला मागण्याचा power of the president to consult Supreme Court असं त्याचं हेडिंग आहे, तर तो मागू शकतात. फार महत्त्वाचं जर का काही फॅक्ट किंवा लॉचा प्रश्न असेल तरच हा मागता येतो. सुप्रीम कोर्ट त्याच्यावर सल्ला देईलच असं नाही, बंधनकारक नाही देणं गरजेचं नाही, तरी बंधनकारक नाही हा एक भाग झाला.
ओके, गरजेचं नाही आहे. जरी राष्ट्रपतींनी विचारलं असेल
आणि सुप्रीम कोर्टाने जरी सल्ला दिला तरी तो सल्ला राष्ट्रपतींवर बंधनकारक नाही. पुन्हा हे दोन्ही गोष्टी नीट लक्षात घ्यायला पाहिजेत. आत्तापर्यंत माझ्या ज्ञानाप्रमाणे 15-16 वेळा तर सहजच असे रेफरन्सेस आलेले आहेत आणि सुप्रीम कोर्टाने फक्त एकदाच सल्ला द्यायला नकार दिला होता, तो म्हणजे राम मंदिर बांधलं गेलं त्यावेळी त्या मॉस्कच्या खाली राम मंदिर आहे का असा सल्ला विचारला होता. ते त्यांनी सांगितलं हे आर्किओलॉजीचा प्रश्न आहे, हा तुम्ही आम्हाला विचारू नका, आम्ही याचं उत्तर देणार नाही. तर तेवढं एक सोडलं तर बाकी सर्व वेळी सुप्रीम कोर्टाने सल्ले दिलेले.
एक उपप्रश्न दोन आहेत खरं तर. एक म्हणजे 142 अंतर्गत असलेल्या असामान्य अधिकाराबद्दल ह्यापूर्वी कधी सर्वोच्च न्यायालयाला काही प्रश्न विचारले गेले होते का, एक. आणि दुसरा, हा ऑफ हँड हेतू काय असावा की अशा पद्धतीनं राष्ट्रपतींनी सर्वोच्च न्यायालयाला विचारणं हे फक्त कायद्याची स्पष्टता म्हणून हवं आहे की केंद्र सरकारचा काही विशिष्ट दृष्टिकोन तुम्हाला यात दिसतो?
नाही, कायद्याची स्पष्टता म्हणजे असं आहे की हा जो अधिकार आत्ता आलेला आहे म्हणजे सुप्रीम कोर्ट सरळ सरळ गव्हर्नर काय, प्रेसिडेंट काय, म्हणजे एका अर्थाने चीफ मिनिस्टर आणि पंतप्रधानांच्या अधिकारांवर बंधनं आणताय. तेव्हा अर्थातच कुठल्याही सरकारला असं वाटेल की आपले अधिकार कमी होत आहेत आणि त्यामुळे शेवट द्रौपदी मुर्मू यांनी विचारलं म्हणजे मोदींनी विचारलं असाच त्याचा अर्थ आहे. तेव्हा ते क्लिअर करून घेत आहेत, त्यात काही मला चूक वाटत नाही, विचारायला काहीच हरकत नाही.
ओके. आणि 142 अन्वये ह्यापूर्वी कधी विचारणा झाली असं?
नाही, अनेकदा कंप्लीट जस्टिसचे जजमेंट दिलेली आहेत, म्हणजे मी आता ते 1 2 3 4 सांगू नाही शकणार आत्ता, पण हा विशेष अधिकार आहे. आणि एक जाता जाता तुम्हाला सांगतो की Supreme Court in India is probably the most powerful Supreme Court in the world.
पण मग आता ह्या सगळ्या अलीकडच्या काळात निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर स्पेशली महाराष्ट्रातनं सुरुवात झाली आणि महाराष्ट्रानं बघितलं की श्री राहुल नार्वेकर यांचं वर्तन, त्याच्या आधी कोश्यारी यांचं वर्तन, आणि फारच इतिहासात गेलो तर जनता सरकारने बरखास्त केलेली इंदिरा गांधींची सरकार, इंदिरा गांधींनी सत्तेवर आल्यानंतर पुन्हा केलेली बरखास्त.
पुन्हा पुन्हा नव्हतीच बरखास्त केली.
ओके. तर ह्या सगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये भविष्यामध्ये ही शक्यता किती आहे की हा जो रिव्ह्यूचा पार्ट आहे जो न्यायालय वेळोवेळी बजावताना दिसत आहे तर त्यालाच कुठेतरी बंधनं घातली जातील? That's very off hand question.
नाही, होऊ शकेल, परंतु प्रत्यक्षामध्ये मला तशी शक्यता दिसत नाही. कारण शेवट असा आहे की बेसिक स्ट्रक्चर राज्यघटनेचं बदलता येणार नाही, हा निर्णय झालेला आहे. 13 जजेस नी दिलेला निर्णय आहे, Keshavananda Bharati केसमध्ये दिलेला आहे.
Indira Sawhney case, Kesavananda Bharati.
आणि त्यामुळे कुठलीही गोष्ट राज्यघटनेप्रमाणे चालते का घटना बाह्य आहे हे ठरवण्याचा अंतिम अधिकार सुप्रीम कोर्टाकडे आहे. त्यामुळे तो कमी होण्याची शक्यता मला अजिबात दिसत नाही भारताच्या संदर्भामध्ये. प्रत्येक देशाची राजकीय परिस्थितीनुसार तिथल्या संस्था इव्हॉल्व्ह होत असतात. जसं आपल्या इथलं सुप्रीम कोर्ट हे जास्त पॉवरफुल होत गेलं आहे, तसं अमेरिकेत झालेलं नाही आहे किंवा तसं इंग्लंडमध्येही झालेलं नाही आहे. आपल्या इथलं सुप्रीम कोर्ट हे त्याची सत्ता वाढत गेली आहे. जसं पंतप्रधानांची सत्ता वाढत गेली आहे at the cost of parliament, तसंच सुप्रीम कोर्टाची सुद्धा सत्ता भारतामध्ये वाढत गेलेली आपल्याला दिसते.
ओके, एक शेवटचा प्रश्न, जो तुम्ही आत्ता सातत्यानं 3-4 वेळेला म्हणालात की आपल्याकडचे सुप्रीम कोर्ट हे मोस्ट पॉवरफुल आहे. सध्या लोकांच्या मनामध्ये व्यवस्थेबद्दल, म्हणजे स्पेशली न्यायालयीन व्यवस्थेबद्दल असलेला जो भाव आहे ते बघता ह्याच्यात आणखी स्पष्टता आणता येईल का की सर्वोच्च न्यायालय is most powerful institution?
नाही, कसं होतं की शेवट विश्वासार्हता एक हा मोठा भाग असतो राजकारणामध्ये. जे स्पीकर असतात ते पार्टी मेंबर असतात किंवा जो गव्हर्नर असतो तोही controlled by the prime minister असं असतं. तर त्यांची विश्वासार्हता कमी झाली आहे. मग शेवटची विश्वासार्हता आपली कुठे राहते तर ती सुप्रीम कोर्टाकडे राहते आणि त्यामुळे ही सुप्रीम कोर्टाची विश्वासार्हता वाढायला पाहिजे असं व्यक्तिगत माझं मत आहे.
पण मोस्ट पॉवरफुल झालेली आहे बाय डिफाईन असं तुम्ही
हो, ते झालं आहे ना. आता उदाहरणार्थ घटना दुरुस्ती जर का एखादी केली अमेरिकेमध्ये तर ती घटना दुरुस्ती घटनाबाह्य आहे असं अमेरिकेच्या कोर्टाला ठरवता येत नाही.
आपल्याला ठरवलं.
आपल्याला येतं ठरवता. आपल्या ऑलरेडी इंदिरा गांधींचा 42चा काही भाग, राजीव गांधींचा 52चा काही भाग किंवा आत्ता अगदी मोदींची केस घ्यायची असेल तर 99वी घटना दुरुस्ती झाली सुप्रीम कोर्ट जजेसच्या अपॉइंटमेंटची. हे सगळे घटनाबाह्य ठरवलेले आहेत सुप्रीम कोर्टाने. तर सुप्रीम कोर्टाने स्वतःकडे अफाट अधिकार घेतलेत आणि ते वाढतच चाललेत अधिकार त्यांचे.
सर, खूप खूप आभारी आहे. पुन्हा एकदा तुम्ही साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये आणि सराचं ज्ञान जे महाराष्ट्र बघतोच आहे गेली 4-5 वर्ष, ते इतक्या सोप्या पद्धतीने आपल्याला समजावून सांगतात, त्याबद्दल त्यांचा विशेष आभार.
Thank you.
कॅमेरामन निकेतन मानेचा मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi.